नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्मला प्रवेश घेत आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरती गुणवत्ता यादी ज्याला म्हणतो ती पब्लिश झालेली आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी डॅशबोर्ड आहे, त्यावरती क्लिक करा. डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर वेगवेगळ्या लिंक आहेत. इम्पॉर्टंट लिंकच्या खाली या ठिकाणी चेक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर खाली यायचं आहे आणि तुम्हाला तुमचा जो काही ॲप्लिकेशन I D जो पी एच ट्वेंटी फोरने स्टार्ट होतो तो आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्रोव्हिजनल मेरिट स्टेटस बघता येईल. यामध्ये तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी सर्व तपशील बरोबर आहेत का एवढंच चेक करा. सर्व गोष्टी बरोबर असतील तर काहीच करायची आवश्यकता नाही आहे. मात्र या ठिकाणी तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये कुठल्याही गोष्टींमध्ये काही चूक आढळत असेल तर ती चूक दुरुस्त करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकावा लागणार आहे. ग्रीव्हियन्स कधीपासून टाकायचा आहे तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. त्याशिवाय ज्या विद्यार्थ्यांचे काही डॉक्युमेंट पेंडिंग राहिले असतील, यापूर्वी त्यांनी पावती अपलोड केली असेल आणि काही कागदपत्र राहिली असतील, ते जरी तुम्हाला जमा करायचे असतील तरी या ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये जमा करता येतील. सध्या फक्त एवढंच चेक करा, ग्रीव्हियन्स जो टाकायचा आहे तो उद्याचा भाग आहे. सध्या फक्त नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी सर्व गोष्टी बरोबर आहेत का पहा. सर्व गोष्टी बरोबर असतील, काहीच करण्याची आवश्यकता नाही आहे. त्या ठिकाणी चुका आढळल्या असतील तर मात्र तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकावा लागेल. अर्थात प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही तात्पुरती गुणवत्ता यादी आहे. यानंतर बरेच विद्यार्थी जर काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील तर ते जमा करतात, त्यामुळं फायनल मेरिट लिस्टमध्ये बदल हा थोडाफार होत असतो आणि तुमच्या मेरिट नंबरवरून कोणतं कॉलेज लागेल हे समजत नसतं. या ठिकाणी तुम्हाला फक्त सर्व गोष्टी बरोबर आहेत का एवढंच चेक करायचं आहे. बाकी कोणतं कॉलेज लागेल, कॉलेजची यादी कधी द्यायची, त्यासाठी कट ऑफ कशा पद्धतीनं पाहायचा, या सगळ्या गोष्टींसंदर्भात सविस्तर माहिती ही लवकरच व्हिडिओ बनवून देईल दिली जाईल. जे विद्यार्थी बी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. आणि जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करायची आहे त्याची लिंक देखील डिरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं देखील पाहू शकता किंवा सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती हा पर्याय आहे. Thank you.